रोल रोल रोल
त्याचाच घ्या ना.
रेडी का सर? सर, काय सांगाल, सध्या काय परिस्थिती आहे या ठिकाणी?
सध्या हा रेस्क्यू ऑपरेशन मागचे चार पाच तासापासून कंटिन्युअसली चालू आहे. जेव्हा आम्हाला घटनेची माहिती मिळाली तर इमिडिएटली आमची या टीमला आम्ही पाठवला. जवळपास अडीचशे लोकांची टीम जे आहे ते मशिनरीसोबत या ठिकाणी पोहोचलेले होते आणि त्याचा रिस्पॉन्स टाईम खूप चांगल्या पद्धतीने होता, कारण आम्ही आधीपासूनच तयारी करत असतो, आमचे मॉकड्रिल घेत असतो आणि म्हणून आम्ही मोर दॅन नाईन्टी पर्सेंट लोकांना वाचू शकलेलो आहे. अडतीस लोक जे आहे ते आतापर्यंत वाचू शकलेलो आहे. त्याचा इलाज सध्या स्थित हॉस्पिटलमध्ये चालू आहे. अनफॉर्च्युनेटली दोन लोकांची मृत्यू झालेली आहे, तीन लोक मिसिंग आहेत, त्याचा शोध सध्या चालू आहेत. आणि जेव्हापर्यंत कंप्लीट प्रक्रिया संपत नाही आहे, जेव्हापर्यंत आम्हाला खात्री पटत नाही आहे की शंभर टक्के सर्व एरिया कव्हर झालेला आहे, आता कुठलाही बॉडी कुठेच नाही आहे, कोणी जिवंत माणूस कुठेही अडकलेला नाही आहे, तेव्हापर्यंत हा प्रक्रिया कंटिन्यू राहणार आहे.
सर सर
आम्ही एक आणखीन गोष्ट महत्त्वाची आहे की पर्यटनाच्या स्थळीमध्ये आम्ही सर्व बंदी जी आहे ते सात दिवसाआधीच टाकलेली होती, सात दहा दिवसाआधीच टाकलेली होती. त्याच्याबद्दल आम्ही आवाहन पण केला होता. प्रत्येक ठिकाणी आम्ही बोर्ड पण लावलेले होते. आमच्या मनुष्यबळ त्या ठिकाणी जे पोलीस आहे, बाकी लोक दिले होते, या ठिकाणी सुद्धा बोर्ड लावलेला आहे की या ठिकाणी पर्यटनावर बंदी आहे. आणि याच्याशिवाय या ठिकाणी आमचे पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा होते, पण पर्यटकाची संख्या आमच्या पोलीस कॉन्स्टेबलची संख्येची पेक्षा जास्त झाली, कारण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पर्यटक आले. आम्ही बाकी ठिकाणी पर्यटन बंद केलं आहे, तर अशी शक्यता असू शकते. काही लोक सांगते की बाकी ठिकाणी जे मेन मेन लोकेशन्स आहे टुरिझमची ते बंद केल्यामुळे तिथला पर्यटक या ठिकाणी आलेला होता.
ओके
पण हा महत्त्वाचा बघणे की प्रशासनाच्या वतीने कुठली काही चूक झालेली आहे का, तर त्याच्या अनुषंगाने आम्ही एक टीम गठीत करतोय. त्या टीमच्या द्वारे सूक्ष्म बघितला जाईल की प्रशासनाच्या वतीने कोणाची काही चूक झाली असेल तर त्याच्यावर कारवाई पण केली जाईल. आणि एक दुसरा आम्ही एस ओ पी सुद्धा एकदा चेक करतोय की आदेश काढताना सर्व अंमलबजावणी करताना सुद्धा अशा प्रकारची घटना घडत असेल तर आपल्या एस ओ पी मध्ये काही कमतरता आहे का, तर ते एस ओ पी सुद्धा आपण रेकमेंडेशन घेऊ आणि त्याच्या अनुषंगाने सुधारणा करू. दुसरी बाजू जी एक महत्वाची आहे की पर्यटनांनी सुद्धा मी एक पर्यटकांना सुद्धा मी मागेही आवाहन केला होता दहा दिवस आधी, परत आवाहन करतोय की मान्सूनच्या काळात अशा प्रकारची घटना आपण प्रत्येक वर्षी बघतोय की होतोय.
ओके
तर हा महत्वाचा आहे, तर हा महत्वाचा आहे की पर्यटकांनी सुद्धा अशा प्रकारची लोकेशनवर जाणे टाळावा, आमच्या आदेशाचं अनुपालन करावा. प्रशासनाची जे मनुष्यबळ आहे त्याची संख्येला मर्यादा आहे, पर्यटनाची लोकेशन खूप जास्त आहे, तर पर्यटकांनी जर सहकार्य केला तर
ओके नाही सर, परंतु इतका मोठा जुना पूल आहे, याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं होतं का? अशी माहिती मिळते की या पुलासाठी नवीन निधी पण आला होता, परंतु त्याचं काम सुरू झालं नाही.
आणि दोन बाबी आहे, जसं मी पहिला सांगितलं की पहिला मी ते सांगितलं आहे की आम्ही टीम गठीत करून प्रत्येक बाबीची चौकशी केली जाईल, कोणाचं काही चुकलं असेल तर त्याच्यावर योग्यची कारवाई केली जाईल. आणि जे तुम्ही दुसरा पूल म्हणतोय ते बाजूला दुसरा पूल मंजूर झालेला आहे, ते पण त्याचा ते दहा जूनला आताच म्हणजे सहा दिवस आधी त्याचा वर्क ऑर्डर झालेला आहे आणि आता त्याचा इमिडिएटली काम चालू होत आहेत.
आपण त्याचं काम कधी होणं अपेक्षित होतं, झालंय का? ओके
तर तशी आता एकूण परिस्थिती आहे.
ओके
आणि आमचा हा जे जे काम आहे रेस्क्यू ऑपरेशन, ते तेव्हापर्यंत कंटिन्यू असणार जेव्हापर्यंत आम्हाला खात्री पटत नाही की आम्ही सर्व लोकांना आयडेंटिफाय करू शकलेलो आहोत. आताची लोक आताचा नंबर असा आहे की अडतीस लोकांना आम्ही रेस्क्यू करू शकलेलो आहोत. दोन लोकांची जे मृत्यू झालेली आहे, अजून दोन बॉडी आता जस्ट आम्हाला सापडलेली आहे. तर नंबरची संख्या जी आहे चार झालेली आहे सध्या आणि अजून दोन लोक जे आहेत ते मिसिंग आहेत.
सर, अब तक कितनी डेड बॉडी निकाली गई है और अब तक क्या क्या रेस्क्यू ऑपरेशन हुआ है?
अभी चार डेड बॉडी अभी तक हमारी निकाली गई है, जस्ट अभी अभी की इन्फॉर्मेशन है. रेस्क्यू ऑपरेशन में हमारे करीब ढाई सौ लोग यहाँ पे काम कर रहे हैं. उनका रिस्पॉन्स टाइम काफ़ी अच्छा था, उसकी वजह से मैक्सिमम लोगों को इमीडिएटली बचा सके. उनका इलाज जो है हमारे हॉस्पिटल्स में चालू है. रेस्क्यू ऑपरेशन हमारा तब तक कंटिन्यू रहेगा जब तक हम पूरा एरिया कवर नहीं कर लेते हैं, जब तक हमें ये इंश्योर नहीं हो जाता है कि पूरा एरिया कवर करके अभी एक भी बॉडी कहीं पे नहीं है या फिर एक भी जीव, जीवित मनुष्य कहीं पे अटका हुआ नहीं, तब तक एक प्रक्रिया चालू रहेगी.
ये घटना।